प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये सागर मुक्ताच्या हळद समारंभाला सुरुवात झाली आहे. एकीकडे सागरच्या घरी या खूपच कल्ला पाहायला मिळाला तर मुक्ताकडे खूपच साधेपणाने हळद लावली जात होती. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील कलाची आई संगीताही यावेळी उपस्थित असते. मुलाकडची उष्टी हळद घेऊन त्या सागरच्या बहिणीसह गोखल्यांकडे जातात. कोळी कुटुंबाच्या घरात मुक्ता खूप सुखात राहील असा विश्वास त्या मुक्ताच्या आईला देतात. सागरची बहीण मुक्ताला भरभरून हळदही लावते. मुक्ताला हळद लावताना पाहून पुरू आणि माधवी खूप भावूक होतात. त्यानंतर कोळी कुटुंबीय हळद नाचवू लागतात. गोखले कुटुंबालाही ते नाचायला बोलवतात. यानंतर हळद स्पेशल परफॉर्मन्ससाठी दादूस तिथे येणार असतो. दुसरीकडे सावनी तिच्या गाडीमुळे आणि त्या गाडीत राहिलेल्या नेकलेसमुळे चिंतेत असते. मुक्ताच्या संगीत सोहळ्यात पोचत असताना तिच्या हातातून गाडीची चावी गटारात पडते आणि त्याआधीच तिने गाडी लॉक केलेली असते. मुक्ताला गिफ्ट देण्यासाठी आणलेला महागडा नेकलेसही गाडीतच असतो, त्यामुळे ती थोडी चिंतेत असते. त्याचवेळी हर्षवर्धन तिला पेपरमध्ये छापून आलेली सागरच्या लग्नाची बातमी दाखवतो. मात्र त्यामध्ये सागरच्या होणाऱ्या बायकोचे नाव गुलदस्त्यात असल्याचे म्हटले असते. दोघेही सईची कस्टडी कशी मिळवायची याचाच विचार करत असतात. दुसरीकडे गोखले कोळी कुटुंबाच्या हळद सोहळ्यात दादूस आल्याने एक वेगळीच धमाल येते. दोन्ही कुटुंब मिळून डान्सही करतात. एकंदरीत मुक्ता सागरची हळद खूप दणक्यात साजरी होते. तेवढ्यात लकी आणि स्वाती हळद आणखी मजेशीर करण्यासाठी सर्वांच्या कोल्ड्रिंकमध्ये दारू मिळवतात. मुक्ताच्या आई मावशीलाही ते ड्रिंक पाजतात. काहीच क्षणात माधवीला त्या दारूची नशा चढते आणि ती तुफान नाचू लागते. गोखले कुटुंबियांना कळत नाही माधवी नेमकी अशी का वागते. तेवढ्यात मुक्ता तिथे येते आणि ती या सगळ्याचा दोष सागरला देते. बापू लक्की आणि स्वातीला ओरडायला जातात, पण ते काहीतरी कारण काढून तिथून पळून काढतात. इंद्राही जेव्हा दारूच्या नशेत असते तेव्हा तिथे सावनी येऊन पोचते. आता सावनीसमोर इंद्रा सागर मुक्ताच्या लग्नाविषयी बडबडेल का हे पुढील भागात पाहायला मिळेल. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की इंद्रा सावनीसमोर काहीतरी बडबडते तेव्हा बापू तिला घरामध्ये घेऊन जातात. मात्र सावनी जेव्हा मुक्ताच्या घरामध्ये जाते तेव्हा तिला सईने बनवलेली बेस्ट मॉमची ट्रॉफी दिसते. तेव्हा तिच्या भ्रमाचा भोपळा फुटतो की सईने तिने ती ट्रॉफी तिच्यासाठी बनवली आहे. याविषयी तिच्या हेही लक्षात येतं की सईने मुक्ताला ही ट्रॉफी दिली म्हणजे मुक्ता आणि सागर लग्न करणार आहेत. आता आपल्याला पुढे पाहायला मिळेल मुक्ता सागर दोघेही आता लग्नबंधनात अडकणार आहे. परंतु आता सानवीला कळलं की मुक्ता आणि सागर दोघेही लग्न करणार आहेत, तेव्हा ती आता कोणता डाव खेळेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.